काय होतं हे जर बघायचं असलं तर आठ दिवस माझ्या शेजारी उपोषण करा, मग तुम्हाला कळलं उपोषण म्हणजे काय ना, हवा कुंकून कुंकून बाहेर निघते. मग तुम्हाला ध्यानात येईल कोणत्या बाजूने हवा बाहेर फेकी ते कोण कोण आत घ्यायची, मेळ सुद्धा लागणार नाही तुम्हाला. आणि तुमची ढेरी कवाशी मागं गेली मेळ बी नाही लागणार तुम्हाला. तुम्हाला योगा करायची गरजच नाही, वजन कमी करायचं औषध माझ्याजवळ. तुम्ही इकडे माझ्या शेजारी बसा, तुम्हाला उठवत न्यावं लागलं पाहिजे बाजावर. तुम्हाला उपोषणाची किंमत नाही कळायची. बोललो का नाही बोललो मला माहित नाही, म्हणे आई बहिणीवरून बोलला. शब्दाचा सन्मान सहा महिने मराठीने केला, एवढ्या मुख्यमंत्र्याचा पंच्याहत्तर वर्षात कुणीच केला नसेल. त्यांनी तीस दिवस मागायचे, आपण चाळीस दिवस द्यायचे. त्यांनी दोन महिने मागायचे, आपण अडीच महिने द्यायचे. त्यांनी एक महिना मागायचा, आपण पुन्हा दीड महिना द्यायचा. त्यांनी तीन महिने मागायचे, आपण साडेतीन महिने द्यायचे. असे सहा महिने त्यांच्या शब्दावर आपण वेळ दिला. तुम्ही आरक्षण दिलं का? नाही दिले. माझ्या मराठा समाजाची फसवणूक करतात, तरी मराठा समाजाला वाटलं होतं शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकते. मी सुद्धा म्हणत होतो आरक्षण देते तर शिंदे साहेब. ते शिंदे साहेब काय म्हणतात माहिती का? त्या देवेंद्र फडणवीसच्या नादानं ते म्हणते जरांगे पाटलाला पाटलाचं मला काही देणं घेणं नाही. दुसरं काय म्हणते परत, जो लिमिट तोडतो त्याचा मी करेक्ट कार्यक्रम करतो. मा आणि तुम्ही अरे काय झोपेत आहे तुम्ही? मी बी सांगून टाकलं मग, जो मर्यादा तोडतो त्याचा मराठा करेक्ट कार्यक्रम करतो. शिंदे साहेबांची एवढी इज्जत मराठा समाजात होती, ते फुटू कोणत्या पक्षाचं काही करून मराठ्याला त्याचं नव्हतं देणं घेणं, त्यांच्या इमानदारीचं देणं घेणं मराठा समाजाला होतं की हा माणूस देईल. त्या दिवशी तसले शब्द वापरल्यामुळं मराठा समाजाच्या शिंदे साहेब एवढे नजरेतून उतारले की प्रचंड नजरेतून उतारले. ही खूप मोठी चूक शिंदे साहेबांनी केली. मी बोललो कुणाला त्याला, तुम्ही कशाला मध्ये बोलले? मी मित्र तो फितरो तर भीत नसतो. मी माझ्या समाजाकडून प्रामाणिक आहे, तुमच्याकडून नाही. तुम्ही चुकला की मी जोडला, मी सोडणारच नाही. मला जात मोठी माझी, तुम्ही नाही. तुम्ही काय देणार आहे? काय दिलंय? केसेस दिल्यात आम्हाला, काय दिलं तुम्ही? पंच्याहत्तर वर्ष झालं तुम्ही देतो देतोय म्हणताय, काय दिलं कोणाला? उलट या पंच्याहत्तर वर्षातले सगळे पक्षातले नेते आपल्याच बापदाद्याने मोठे केले. नाही तर जरा वीस वर्ष मागे जाऊन बघा, यांना मोटरसायकल तरी होती का?
जे आमदार मंत्री झालेत नाही यांचा पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षाचा इतिहास तपासून बघा, आपल्या जीवावर एवढे मोठे झाले, यांच्याकडे गाड्या घोड्या बंगले, यांचे पोरं परदेशात शिकायला गेले, दीड किलोमीटर त्यांच्या गाडीचा टायर वाजल्याला आवाज येतो, एवढ्या गाड्या आहेत त्यांना. कोणाच्या वर त्या पहिल्यांदा तो ह्या पंजाला दोन मोटरसायकल नव्हती, लोकांच्याच बैल चोरून येत होता देव. आणि तो याकडे इतकं गावाला आलं कुठून? या काही की आमच्या जीवावर. आणि तो आता आमच्याच पोरांचे मुर्दे पाडणार. तुम्ही लई शहाणे नाहीत बघा, तुम्हाला भांडायलाच पाहिजे. काय कामाचे तरी लोक तुम्हाला काय शंभर रुपये तेल पीठ घेऊन देतात काय? तुमचा संसार तुम्हाला चालवायला लागतो. काय हात पसरता यांच्या पुढं? तुमच्या पोराला आयुष्याचं आरक्षण द्या, तुमचे पोर अधिकारी बनते, I S I P S दर्जाचे कॉलर टाईट करून चालतात तुम्ही रस्त्याने. काय तुम्हाला कोणत्या नेत्यापुढे हात पसरायची गरज आहे? हे Maharashtra त जेवढे पक्ष आहेत ना त्या पक्षातले अन्याय म्हणल्यावर वाईट. ही कुठली पद्धत आहे तुमची? ही कोणती पद्धत आहे राज्य चालवण्याची? मी मरेपर्यंत माझ्या समाजाच्या बाजूला राहणार, तुमच्या कधीच बाजूला येऊन मी गोड बोलू शकत नाही. त्याच्यात त्याच्यात ते गिरीश महाजन म्हणतो त्याच्या लय लाड केले आम्ही मय, तो म्हणतो लय लाड केले. काय लाड केले तो? तो काय कॉफी पाहिजे मला एक बा गाच पाण्यातून कडं बोलतो आपला काय नाही लागतो माझ्यातून. तो बघ ना तंबळ वाजवते तर त्या जामनेर सर्कल मध्ये तो सगळं तिकडले सगळे कुणबी मराठे मला येऊन भेटायला लागलेत आता. ते म्हणतात मा शेवटी मराठा आहेत आम्ही. हो, ते म्हणतात आम्ही शेवटी मराठा आहेत, तुम्हाला बोलायला आमच्या काळजाला लागलं म्हणून आम्हाला आरक्षण हे सगळं आहे, तरीही आम्ही तुमच्या बाजूला होणार आहे. बघूच म्हणले चौतीस टक्के मराठा आहे तिथं कुणबी, तो कार्यक्रमच उलटा पालटा होईल. तो काय माझ्या नादी लागतो उगाच उगं कामन धामन. तो म्हणतो लय लाड केले. काय लाड केले तो? तो काय पाळणा टाकला का मला बसायला? उलट तूच आंतरवालीला आला, आमच्या फुकट चहा पिऊन गेला आमचा, वीस रुपयाचे पाण्याच्या बाटली पिऊन गेला. आमसाठी वीस रुपये लय महत्वाचे, कारण आम्ही घामाचे पैसे आमचे ते, तुझसारख्या हरामीचे पैसे नाहीत आमचे. तू कशाला माझ्या नादी लागतो उगाच उगं? काय लाड केले? तो खाल्लेले पोहे तो आता आता आणखी निघले नसते आमच्या आंतरवालीतले. माझ्या लाड करायला मी आणखी एकदा मंत्रालयात नाही आलो बैठकाला. मी माझ्या समाज बैठकाला पाठवतो पण मी जात नाही, मी आंतरवालीतच बसून येईन. तो काय लाड केले माहिती? उलट सांगतो तुम्हाला, शिंदे साहेबाचा सन्मान मराठ्यांनी सहा महिने केला, एक दोन दिवस नाही.
गृहमंत्री म्हणून स्वतःला मिरवता, दुसऱ्याच्या आई बहिणीवरती हल्ला घडून आणता. त्या नऊ वर्षाच्या मुलीच्या पायात गोळी शिरली, ती गोळी काढताना दीड लिटर पाणी तिच्या पायातून निघालं. तवा नाही का तुम्हाला ती आई बहीण वाटली? तुमची ती आई बहीण वाटली तुम्हाला आणि दुसऱ्याची आई बहीण नाही. वा, गृहमंत्री म्हणून तुम्ही वागताय, तुम्हाला काय करायचं करा, मी आरक्षण घेतल्याशिवाय तुम्हाला सोडतच नाही. आता तुमची नियत आहे बहिणीबद्दल आमच्या लक्षात आली काय? आमच्या आया बहिणीला आणखीनही चालता येत नाही. दोनशे अडीचशे महिलांच्या मुंडक्यावर पाय देऊ देऊ मारले त्यांना. तवा नाही तुम्हाला आई बहीण दिसली. तवा तर तुम्ही म्हणले पोलीस माझे, पोलिसांनाच मारलंय. ही तुमची नियत मराठ्याविषयी. त्या पोलिसांना तुम्ही निलंबित केलं, मारलं म्हणून आठ दहा दिवसासाठी. मी रात्री माहिती घेतली त्या पोलिसांचं नेमकं काय. मायबाप मराठ्यांनो, या परभणीकरांना सांगतो आणि परभणीकर Maharashtra तल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, जे पोलिसांनी आपल्या माता माऊल्यांना मारलं होतं ना, त्या पोलिसांना देवेंद्र फडणवीसांनी बढती दिली, त्याला पोस्ट वाढवून दिली मारल्याबद्दल. फक्त आठ ते दहा दिवसांसाठी त्यांनी निलंबित केलं. फक्त माता माऊल्यांना मारलं म्हणून लक्षात आलं आणि निलंबित केलं. आज त्या सगळ्या पोलिसांना, त्या एस पी ला सुद्धा पुण्यात बढती दिली. पहिला दिवस एस पी होता, आता त्याला दुप्पट त्याची बढती केली. वारे देवेंद्र फडणवीस, आया बहिणी तुम्ही आम्हाला शिकवणार आणि आमच्या आया बहिणीला मारलं त्या पोलिसांना तुम्ही बढती दिली. ही नियत तुमच्या आया बहिणीविषयी आणि आया बहिणी तुम्ही आम्हाला शिकवणार. त्या पोलिसांना निलंबित करण्याऐवजी, नोकरीवर काढून टाकण्याऐवजी त्यांना मोठमोठ्या पदावर बसवलंय आणि निवडून मराठ्यांकडून येणार आणि आई बहिणीची भाषा तुम्ही आम्हाला शिकवणार. तुमच्या घरातली ती आई बहीण आणि आमची राज्यातली माता माऊली ही आई बहीण नाहीये. हिचे पाय मोडले तरी तुम्ही काहीच बोलला नाही आणि पाय मोडणाऱ्या पोलिसांना तुम्ही बढती दिली, म्हणजे बक्षीसच दिले थोडक्यात आणि राज्य चालवायला निघाले. तुम्ही फडणवीस साहेब, तुम्ही लय मोठी चूक केलेली. तुम्ही माझ्या नादाला लागू नका. तुम्हाला मी या परभणीतून जाहीर सांगतो, तुम्ही गलत माणसाला खेटला, तुम्ही माझ्या नादाला लागू नका. तुम्ही जर मराठ्यांना आडवे गेलात, तुम्ही सारखं सारखं जर मराठ्यांना सारखं सारखं तुम्ही जर आडवं करायचा प्रयत्न केला तर मी तुम्हाला सरळ केल्याशिवाय सोडणार नाही. मला.